त्याबद्दल काय सांगताल?
मला विरोधकांचे जे ट्विट पाहिले की हसू येतं की इतके बालिशपणाचे ट्विट ते करतात. खरं तर ज्या गोडाऊनमध्ये ईव्हीएम मशीन ठेवलेले आहेत तिथे स्वतः या कविता द्विवेदी आहेत, ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत.
नमस्कार, मी कविता द्विवेदी, आहे. सध्या टीव्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की बारामती येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे टीव्ही युनिटवर डिस्प्ले होत नव्हता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा तिथे रेकॉर्ड आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही. सर्व प्रक्षेपण हे आपल्याला टीव्ही युनिटवर व्यवस्थित दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही. धन्यवाद. नमस्कार, मी कविता द्विवेदी, निवडणूक निर्णय अधिकारी.
या होत्या निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी. यांनी स्वतः सांगितलं की तिथं इलेक्ट्रिक काहीतरी वायरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोड्या कालावधीसाठी दुरुस्तीसाठी त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डिस्प्ले दिसू शकत नव्हते, पण कॅमेरे ऍक्टिव्ह फंक्शन मध्ये आहेत. मला सांगायचंय, विरोधकांनी ज्या पद्धतीचं ट्विट केलंय तर त्यांचा इतका आत्मविश्वास गेलाय की आता ते सावलीला सुद्धा त्यांच्या घाबरायला लागलेत की काय असा प्रश्न पडतो. कारण की डिस्प्ले जरी दिसत नसला तरी पोलीस यंत्रणा आहे, त्या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते आहेत, ईव्हीएम मशीन सीलबंद केलेले आहेत, ही सगळी यंत्रणा त्या ठिकाणी असताना तुम्हाला एवढं घाबरायची गरज काय? आणि कॅमेरे बाहेर डिस्प्लेला दिसत नाही पण आतमध्ये आहेत, त्याच्यामुळे आपला पराजय दिसतोय आणि आपण पराजय होणारच आहे हे देखील त्यांना माहिती आहे. पण त्याच्यासाठी अजून एक कारण त्यांना सापडलंय आणि या कारणाच्या माध्यमातून ते विनाकारण अशा पद्धतीचे आरोप करतात. मला त्याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही. स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी यांनी समोर येऊन हे वक्तव्य आपल्याकडे केलेलं आहे.